नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या इतिहासातील महाराष्ट्र राज्याची निर्मिती या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, 1 मे 1960 रोजी टिंबटिंब राज्याची निर्मिती झाली. पर्याय आहेत गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. यातील योग्य पर्याय आहे महाराष्ट्र. दुसरं विधान आहे, मुंबई महापालिकेत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव टिंबटिंब यांनी मांडला. पर्याय आहेत ग. त्र्य माडखोलकर, आचार्य अत्रे, द. वा. पोद्दार आणि शंकरराव देव. यातील योग्य पर्याय आहे आचार्य अत्रे. तिसरं विधान आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून टिंबटिंब यांनी जबाबदारी स्वीकारली. पर्याय आहेत यशवंतराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, शंकरराव चव्हाण आणि विलासराव देशमुख. यातील योग्य पर्याय आहे यशवंतराव चव्हाण. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. उत्तर, मराठी भाषिकांचा मुंबईसह महाराष्ट्र निर्माण व्हावा यासाठी संघर्ष सुरू झाला होता. अनेक ठिकाणी मोर्चे, सभा, आंदोलने आणि प्रभात फेऱ्या यांच्या माध्यमातून लोक मोठ्या संख्येने संयुक्त महाराष्ट्र निर्मितीचा आग्रह धरत होते. मराठी भाषिक जनतेच्या संयुक्त महाराष्ट्र मागणीचा प्रश्न बिकट होत गेला. राज्यभर असंतोष धुमसत होता. त्यामुळे 6 फेब्रुवारी 1956 रोजी संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. दुसरं विधान आहे, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची होती. उत्तर, प्रबोधन, केसरी, सकाळ, नवाकाळ, नवयुग, प्रभात अशा अनेक वृत्तपत्रांनी जनजागृतीचे काम केले. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात आचार्य अत्रेच्या मराठा या वृत्तपत्राने वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केली. बाळासाहेब ठाकरे यांनी मावळा या टोपण नावाने व्यंगचित्र काढून जनआंदोलन व्यापक बनवले. अशा प्रकारे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची ठरली. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, टिपा लिहा. यातील पहिली टीप आहे संयुक्त महाराष्ट्र परिषद. 28 जुलै रोजी मुंबई येथे शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र एकीकरण परिषद भरली. या परिषदेने मराठी भाषिक प्रदेशांचा एक प्रांत करावा, यात मुंबई, मध्य प्रांतातील मराठी भाषिक तसेच मराठवाडा व गोमंतक या मराठी भाषिक भागाचा समावेश करावा असा ठराव संमत केला.
दुसरी टीप आहे संयुक्त महाराष्ट्र समितीचे योगदान. संयुक्त महाराष्ट्र समितीने संयुक्त महाराष्ट्र चळवळ महाराष्ट्रातील खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवली. 1957 साली लोकसभा व विधानसभा निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्र समितीला मोठे यश मिळाले. प्रतापगडावरील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी त्यावेळचे प्रधानमंत्री पंडित नेहरू आले तेव्हा पसरणी घाट आणि पोलादपूरजवळ तीव्र निदर्शने केली. मराठी भाषिकांच्या भावनांची जाणीव पंडित नेहरूंना करून देण्यात समिती यशस्वी झाली. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेतृत्वाखालील आंदोलनामुळे केंद्र सरकार महाराष्ट्र निर्मितीस अनुकूल झाले. एप्रिल 1960 मध्ये संसदेने मुंबई पुनर्रचना कायदा मंजूर केला. या कायद्यानुसार 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती केली. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. मुलांनो, खालील संकल्पना चित्रात आपल्याला संयुक्त महाराष्ट्र समितीच्या अध्यक्ष, सचिव आणि उपाध्यक्ष यांची नावे लिहायची आहेत. संयुक्त महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष होते कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, उपाध्यक्ष होते डॉक्टर त्र्य ना नरवणे आणि सचिव होते SM Joshi. आता स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या व्यक्तींची माहिती मिळवा व त्यावर आधारित प्रकल्प शिक्षकांच्या साहाय्याने तयार करा. पुस्तकात आलेल्या विविध संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात सहभागी व्यक्तींची नावे गुगलमध्ये मराठीत टाकल्यास तुम्हाला त्या व्यक्तींची माहिती मिळेल. त्या माहितीचा वापर करून प्रकल्प तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण महाराष्ट्र राज्याची निर्मिती या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.